सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून कापूस दरामध्ये खूप घट होताना दिसत होती, पण अशातच आज पुन्हा एकदा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आलेली आहे. होय शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा एकदा कापूस दरवाढीची बातमी घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर खास करून फक्त कापूस उत्पादक शेतकरीच नव्हे तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा ताजी दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर दोन्ही बातम्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सांगितलेली आहे, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा व्यक्त करा. मित्रांनो, पहिली सोयाबीनची बातमी सांगतो, नंतर लगेच कापसाचे भाव सांगतो. मित्रांनो, परभणीत सोयाबीनचे कमाल दर चार हजार सातशे पन्नास रुपये, दरात किंचित वाढ, आवक दोनशे पन्नास क्विंटल. मित्रांनो, परभणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शुक्रवारी तारीख बारा सोयाबीनची दोनशे पन्नास क्विंटल आवक होती. सोयाबीनला प्रति क्विंटल किमान चार हजार तीनशे ते कमाल चार हजार सातशे पन्नास रुपये तर सरासरी चार हजार पाचशे पंचवीस रुपये दर मिळाले. परभणी बाजार समितीत सध्या स्थानिक परिसरातून सोयाबीनची आवक सुरू आहे. दरात किंचित चढउतार सुरू आहे. शुक्रवारी तारीख पाच ते शुक्रवारी तारीख बारा या कालावधीपर्यंत सोयाबीनची एक हजार एकशे बावीस क्विंटल आवक होऊन प्रति क्विंटल सरासरी चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार सहाशे पन्नास रुपये दर मिळाले. बुधवारी तारीख दहा सोयाबीनची एकशे पंच्याऐंशी क्विंटल आवक होऊन प्रति क्विंटल किमान चार हजार चारशे ते कमाल चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये तर सरासरी चार हजार सहाशे पन्नास रुपये दर मिळाले. मंगळवारी तारीख नऊ सोयाबीनची दोनशे एकसष्ट क्विंटल आवक होऊन किमान चार हजार चारशे ते कमाल चार हजार सहाशे पन्नास रुपये तर सरासरी चार हजार सहाशे रुपये दर मिळाले. मित्रांनो, वळूया कापूस बाजार भावाकडे. महेश खाजगी बाजार सेलू बघा तुम्ही स्क्रीनवर दिसत आहे, सात हजार सातशे पंच्याऐंशीची पावती आहे. पुढची पावती बघा, महेश खाजगी बाजार सेलू सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपयाची पावती स्क्रीनवर आहे. त्यानंतर मित्रांनो, महेश खाजगी बाजार महेश कापूस यार्ड रवळगाव रोड सेलू येथे सगळ्यात जास्त आज हायेस्ट सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. काल भाव उतरले होते, आज इथंही भाव वाढे. त्यानंतर देऊळगाव राजा या ठिकाणी सुद्धा कापसाचे भाव काल सात हजार पाचशेपर्यंत आले होते, आज पुन्हा एकदा सात हजार सातशे वीस रुपयापर्यंत जवळपास दोनशे रुपयाची सुधारणा होताना दिसत आहे. अमरावती या ठिकाणी चौसष्ट क्विंटल आवक होऊन सात हजार चारशे रुपयांत रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. तर फुलंब्रीतून आनंदाचीच बातमी की फुलंब्रीमध्ये एकशे पंचेचाळीस क्विंटल आवक होऊन आठ हजार दोनशे रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, अजून भरपूर बाजार समितीचे अपडेट येणं बाकी आहे, पण शेतकरी मित्रांनो, आज आठवड्याचा शेवटचा दिवस, खऱ्या अर्थाने सोमवारचा दिवस आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. सोमवारी बाजार भावाची सुरुवात कशी होती यानुसार पुढील गणित कदाचित आपण सांगू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. काही क्षणात पुढचा व्हिडिओसुद्धा टाकतो. धन्यवाद, भेटूया, लाईक करा.